पावसाळ्यातील पहिला पाऊस, गरमागरम चहा आणि खमंग खुसखुशीत असं ब्रेड पॅटीस, काय मजा येईल ना खायला. पहिला पाऊस आणि ब्रेड पॅटीस, काय मस्त कॉम्बिनेशन आहे ना. पण तुम्हाला या कॉम्बिनेशनची वाट बघण्याची गरज नाही, जब दिल चाहिए बना लीजिए. अगदी कमी साहित्यामध्ये आणि झटपट बनतो हा ब्रेड पॅटीस. यालाच आपण ब्रेड पकोडासुद्धा म्हणतो. चला तर मग बघूया याची कृती आणि साहित्य. पॅटीसला ग्रीन चटणी नसेल लावायला तर मजा येत नाही. चला तर मग आधी आपण चटणीचं साहित्य बघूया. यासाठी मी एक मूठभर शेंगदाणे घेतलेत, एक चमचा भाजलेली उडीद डाळ, चार ते पाच हिरव्या मिरच्या, थोडंसं खोबरं घेतलं आहे ओलं, एक पाच ते सात पानं कढीपत्ता, दहा ते बारा लसूण पाकळ्या आणि एक चमचा जिरं आणि चवीपुरतं मीठ. मिरचीचं प्रमाण हे तुम्ही कमी जास्त करू शकता आणि कोथिंबीर. तर आता हे सगळं साहित्य मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. आता यामध्ये मी अर्ध लिंबूसुद्धा पिळून टाकणार आहे. यामुळे चटणीला छान चव येईल आणि त्याचबरोबर ही चटणी काळी पडणार नाही. जर आपण एखाद्या चटणीमध्ये लिंबू पिळला ना करता वेळेस तर ती चटणी काळी पडत नाही, छान हिरवा कलर राहतो तिचा. तुमच्याकडे असेल तर तुम्ही पुदिनाही यामध्ये घालू शकता, वेल अँड गुड, छान लागेल चवीला. आणि जर ओलं खोबरं नसेल काही हरकत नाही, तुम्ही सुक्या खोबऱ्याची सुद्धा चटणी अशी बनवू शकता. यामध्ये थोडंसं पाणी मी घालते आणि आता हे मिक्सरला बारीक वाटून घेणार आहे. अगदी दाटसर करायची ही चटणी, आपल्याला ब्रेडला लावण्यासाठी हवी. हे बघू शकताय छान घट्ट झाले, छान दाटसर झाली आपली चटणी. आता मी एका वाटीमध्ये काढून घेते बाजूला. आणि या चटणीबरोबर जर तुम्हाला ब्रेड पकोडा डीप करून खायचा असेल तर यातली निम्मी चटणी काढून घेऊन उरलेल्या चटणीमध्ये थोडंसं पाणी घालून मिक्सरला बारीक करा आणि नंतर यामध्ये मोहरी, कढीपत्ता आणि मिरचीची फोडणी द्या. खूप छान लागेल ही चटणी. आता आपली चटणी करून झाली तयार. आता इथं आपण ब्रेड पॅटीससाठी बेसनचं बॅटर बनवायचं आहे. यासाठी मी साधारण दोन मोठ्या वाट्या बेसन घेतले, म्हणजे साधारण दोनशे ग्राम. आता यामध्ये मी साधारण पाव चमचा ओवा घेतला आहे, तो हातावर बारीक करून टाकते. यामध्ये एक चमचा धने पावडर घेतले, पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालते यामध्ये. आता हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचे आपण आणि यामध्ये बसेल असं पाणी, थोडं थोडं पाणी घालून हे मिश्रण मळून घ्यायचे. यामध्ये गुठळ्या नाही होऊन द्यायच्यात.
एकदम पाणी घातलं तर हे मिश्रण पातळ होऊ शकतं आणि त्यामुळं ब्रेड पॅटीसला छान कोटिंग असं येणार नाही वरून. आणि तुम्हाला जर का परफेक्ट प्रमाण सांगायचं असेल तर मी दोन वाटी इथं बेसन घेतलं होतं, तर त्याला साधारण एक वाटी पाणी घातलं आहे आणि यामुळे अगदी थिक कन्सिस्टन्सी आले, तुम्ही बघू शकताय. हे परफेक्ट प्रमाण सांगते मी तुम्हाला. ब्रेड पॅटीस कुरकुरीत होण्यासाठी तुम्ही यामध्ये तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता तुमच्याकडे असेल तर. पण नॉर्मली जे ब्रेड पॅटीसचे स्टॉल लागतात रस्त्यावर ते लोक बेसन पीठ जास्तीत जास्त फेटून घेतात. जेवढं फेटून घेतात तेवढं बेसन पीठ हलकं होतं आणि त्यामुळे त्यांचं ब्रेड पॅटीस किंवा भजी जे असतात ते छान कुरकुरीत होतात. आता इथे हे बॅटर मी साधारण चार ते पाच मिनिट छान फेटून घेतले. आता याला मी झाकून ठेवणार आहे आणि आता बटाट्याची भाजी करून घेऊया आपण. आता यासाठी मी तीन उकडलेले बटाटे घेतलेत, एक चमचा आलं लसणाची पेस्ट, थोडासा कढीपत्ता, थोडी कोथिंबीर आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता इथं मी लोखंडी कढई घेतले, ते गरम झाले, यामध्ये मी साधारण एक ते दोन चमचे तेल घातलेलं आहे. आता यामध्ये मी साधारण एक चमचा मोहरी टाकले. मोहरी तडतडली की यामध्ये एक चमचा मी जिरं घातलेलं आहे, थोडासा कढीपत्ता घातला आहे आणि उभे उभे चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घातल्यात. तुम्हाला आवडत असेल तर हिरवी मिरची वाटूनसुद्धा घालू शकता तुम्ही. आता यामध्ये आलं लसूण आणि खोबऱ्याची एक चमचा पेस्ट केली होती ती घातली मी. आता याला छान भाजून घ्यायचं असंच. आता अर्धा चमचा हळद घातली मी यामध्ये, थोडीशी कोथिंबीर घातली आणि चवीपुरतं मीठ. फार सोपी भाजी आहे, अगदी कमी साहित्यामध्ये आणि खूप छान लागते. जेवढी सिंपल तेवढी छान लागते. आता यामध्ये मी बटाटे घातले उकडून घेतलेले. आता या बटाट्याला छान एकजीव करून घ्यायचे मसाल्यामध्ये आणि छान मॅश करून घ्यायचा आहे तो. मी यामध्ये थोडासा एक चमचा धने पावडरसुद्धा घातले. आता साधारण एक मिनिट मी अशीच भाजी परतून घेतली आणि आता ही बाजूला काढून घ्यायची आपण. भाजी थंड झाली आपली. आता आपण ब्रेडला चटणी आणि ब बटाट्याची भाजी लावून घेऊया. यासाठी मी ब्रेडचं पॅकेट घेतलं आहे. सँडविचचा जो ब्रेड आहे तो वापरला इथं मी यासाठी. आता याचे दोन स्लाइस घेतलेत आणि जी आपण मगाशी चटणी बनवली होती हिरवी ग्रीन चटणी ती आता इथे घेतली मी आणि या ब्रेडच्या एका स्लाइसला मी लावून घेणार आहे. अगदी इव्हनली स्प्रेड करायची, अगदी एकसारखी लावून घ्यायची याच्यावर. आणि जर तुम्हाला जर चटणी करायसाठी वाटत असेल की टाईम नाही आहे मला आणि झटकन करायचं आहे तर बाजारामध्ये जो जी शेजवान चटणी मिळते तीसुद्धा तुम्ही लावू शकता. आणि जर तुम्हाला होममेड शेजवान चटणी हवी असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी ती रेसिपी नक्की अपलोड करेन.
आता यावर आपण बटाट्याची भाजी एकसारखी लावून घ्यायची. बघू शकता अगदी छान लावली आपण एकसारखी. आता या बटाट्याच्या भाजीवर वरून आपण एक एक ब्रेडचा स्लाइस लावून द्यायचा आहे. आता स्टॉलवाले काय करतात तर हा ब्रेड पॅटीस असाच बेसनमध्ये टाकून तळून घेतात, पण त्यांच्याकडे मोठी कढाई असते, आपली कढाई छोटी असते आणि हे असं जर टाकलं तर तेल बाहेर उडू शकतं. त्यामुळे मी याला आता असं कट करून खालीच कट करून घेणार आहे. ते बघू शकताय अगदी छान परफेक्ट बाइंडिंग आलं याला, म्हणजे ब्रेड छान चिकटला आहे बटाट्याची भाजी आणि चटणीमुळे. आता हा सुद्धा मी असाच कट करून घेते आणि याला आता बेसनमध्ये आपण डीप करून घ्यायचं आहे. आता यासाठी मी कढईमध्ये तेल ओतून घेतलंय आणि ते थोडं गरम होईपर्यंत आपण बघू शकता आता बेसन आपलं बेसनची कन्सिस्टन्सी बघूया आपण. अगदी छान दाटसर आहे, चमच्याला असं कोटिंग येते, म्हणजे जास्त पातळ नाही आहे, जास्त घट्ट सुद्धा नाही आहे. आता यामध्ये ब्रेड पकोडा मी डीप करून तळून घेते. बघू शकताय बिलकुल पातळ पीठ नाही, असतं तर ती बुंदी जास्त पडली असती. आता हे असंच यावर आपण तेल टाकत राहायचे आणि एक बाजू खालची छान तळली गेली की मगच याला पलटी करायचं आपण. बघू शकताय छान भाजला गेलाय आपला, तळला गेलाय छान. आता याचप्रमाणे मी उरलेले ब्रेड पॅटीस म्हणजेच ब्रेड पकोडा तळून घेणार आहे. तर असा हा खमंग खुसखुशीत ब्रेड पॅटीस आपल्या हिरव्या चटणीबरोबर म्हणजे ग्रीन चटणीबरोबर आणि टोमॅटोच्या सॉसबरोबर अगदी छान लागतो. आणि सोबत जर का चहा असेल तर मग काय विचारूच नका, मस्त मजा येते. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर Lalitpriya's kitchen या माझ्या कुकिंग चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.